तर मित्रांनो, पहिल्याच दिवशी बिग बॉसने सर्व कंटेस्टंटला दिला आहे खूप मोठा झटका तुफान आणून. हो तर मित्रांनो, नेमकं काय झालं या नवीन प्रोमोमध्ये सांगतो. त्याआधी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा बिग बॉस रिलेटेड डेली अपडेटसाठी. तर मित्रांनो, सर्वात आधी तर बिग बॉसने घरामध्ये एक बजर सार टाईप एक बटन लावलं होतं आणि एक टायमर चाललेला होता 5 मिनिटाचा. त्यामध्ये त्यावेळेस घरामध्ये खूप जास्त वारं सुटलं होतं, तुफान आला होता. ते म्हणजे स्पेशली बिग बॉसनं हे सगळं केलं होतं. तर सगळेजण खूप जास्त भीत होते आणि ते टायमर बघून सगळ्याला वाटलं होतं की टाईम बॉम्बसारखं काहीतरी आहे. सगळ्यांना कळालं काहीतरी टास्क आहे आणि फक्त आहे ना, कोणीही त्या बटनाला म्हणजे त्या बझरला दाबायची कोशिश केली नाही, कारण हे बिग बॉसचा खूप मोठा डाव होता. बिग बॉसनं सांगितलं नाही, पण ते बटन दाबल्यानंतर ना ते तुफान बंद होणार होतं. जसंच ते टायमर संपलं तेव्हा बिग बॉस बोलले आणि म्हणले की तुम्ही कोणीही तुफान थांबवायचा प्रयत्न केला नाही ते बजर दाबून. तर सर्वांना माहीत नव्हतं कोणालाच की हे बटन दाबल्याने ते तुफान बंद होणार आहे. तर बिग बॉसनं असा झटका दिला आहे आणि यामुळे घरच्यांना एक सजा पण दिलेली आहे, पनिशमेंट पण दिलेली आहे. बिग बॉसने घरामध्ये सर्वत्र सगळीकडे पडदे लावून त्यांना घरामध्ये कोंडून टाकलं आहे. तर मित्रांनो, हे आपल्याला उद्याच्या एपिसोड आणि पहिल्या एपिसोडमध्येच बघायला मिळणार आहे. कारण मित्रांनो, आजच ग्रँड प्रीमियर झाला आहे आणि पहिल्याच दिवशी इतका मोठा डाव बिग बॉसने खेळला आहे, तर यामध्ये आपल्याला खूपच जास्त मजा येणार आहे. हां तर मित्रांनो, Bigg Boss Marathi related daily अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.